श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे BUDDHAVANI या चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज आपण आणखी एक असा नवीन विषय घेऊन आलेला आहे आपल्या सर्वांसाठी. कृपया आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नंतर आम्हाला कळवा. मित्रांनो, भारतामध्ये RAKSHABANDHAN हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून प्राचीन काळापासून साजरा केला जातो. ज्याचे मूळ महाभारतातील कृष्ण, द्रौपदी, इंद्र इंद्रायणी, यम यमी यांच्या कथामध्ये सांगितले जाते. परंतु बौद्ध परंपरेतही रक्षासूत्र आणि रक्षागाथा यांना महत्त्व दिले जाते. मित्रांनो, रक्खसूत आणि संरक्षणाची बौद्ध संकल्पना काय आहे? रक्खसूत, रक्खंगसूत हे खुद्दक निकायमधील खुद्दक पाठ किंवा सुत्तनिपात ग्रंथामध्ये येते लिहिल्या गेलेलं आहे. रक्ख म्हणजे रक्षण किंवा संरक्षण हे एक परित्राण सुत्त आहे, म्हणजे संरक्षणासाठी पठण केल्या जाणाऱ्या गाथा आहेत. या सुत्तानुसार एकदा पावसाळ्यात भिक्षूंना अरण्यात भीती वाटू लागली. तेव्हा तथागत भगवान बुद्ध म्हणाले की भीती बाहेर नाही, ती तुमच्या मनात आहे. जर तुमची चित्तशुद्धी आणि करुणा प्रबळ नस नसेल तर काहीही तुमचे रक्षण करू शकत नाही आणि कोणीही तुमचे रक्षण करू शकत नाही. बुद्धांनी या सुत्तात अनेक रक्षण करणाऱ्या गाथा सांगितल्या. मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा या चार बाह्यविहाराचे पालन करतात आणि पालन करणारा सुरक्षित असतो. बुद्ध सांगतात की जर तुमचे मन शांत, करुणामय आणि समतेने भरलेले असेल तर ते कोणाच्याही अपायापासून तुमचे रक्षण करू शकते. शिलासारखे दुसरे रक्षण नाही. सील पाळल्यास नैतिकतेचे अदृश्य कवच तुमच्या भोवती असते. यात कोणताही देव, यज्ञ किंवा चमत्कार नसतो, फक्त आत्मबळ, सील आणि चित्तशुद्धी. मित्रांनो, बौद्ध परंपरेतील धम्मधागा अर्थात रक्षासूत्र बुद्धकालीन काळात रक्षासूत्र धागा ही केवळ एक बाह्य गोष्ट नव्हती. जेव्हा कोणताही भिक्षू किंवा उपासक जंगलात जात असे किंवा एखाद्या कठीण प्रसंगाला समोर जात असे तेव्हा त्यांच्या मनगटावर धागा बांधला जात असे. हा धागा सील, करुणा आणि धम्माची आठवण करून देणारा होता. हा राखी नसून रक्षासूत्र अर्थात रक्षासूत्र हा होता, जो आजच्या रक्षाबंधनाशी संबंध दाखवतो. मग बौद्धांनी RAKSHABANDHAN साजरे करावे का? चला तर आपण ऐकूया. आधुनिक RAKSHABANDHAN हे भाऊ बहिणीमधील प्रेम आणि जबाबदारीचे प्रतीक म्हणून साजरे केले जाते, ज्यात देवपूजा, विधी, मिठाई आणि भेटवस्तू समावेश असतो. पण बौद्ध दृष्टिकोनातून जर RAKSHABANDHAN साजरे करताना तुमचे मन शुद्ध असेल, तुम्ही कोणताही देवपूजेच्या अंधश्रद्धेशी जोडले नसाल किंवा फक्त आपुलकी, प्रेम, जबाबदारी यांचा अर्थ लावत असाल तर तुम्ही ते साजरे कर करू शकता. परंतु जर ते कर्मकांड, जाती जातीयता आणि अज्ञानावर आधारित असेल तर ते बुद्ध धम्माशी सुसंगत नाही, कारण तो अधम्म ठरतो. म्हणून रक्षाबंधनाचा खरा बौद्ध अर्थ काय आहे? आजच्या परिस्थितीत खरे रक्षण राखी किंवा तावीज हे करत नाही. खरे रक्षण तुमचे सील, तुमचे चित्त, तुमची करुणा आणि तुमची धम्मावरील तुमचा विश्वास करतो. जो व्यक्ती स्वतःला संयमात ठेवतो, अप्रमादात राहतो आणि सर्वावर करुणा ठेवतो त्याला कोणताही अपाय होऊ शकत नाही. रक्षाबंधनाचा खरा अर्थ बाह्य धागा नाही, तर आत्मिक बंधन आहे. तो बंध तुमच्या कर्तव्याशी, तुमच्या धम्माशी आणि सर्व जीवाप्रती असलेल्या जबाबदारीशी असावा. राखीच्या धाग्याने जर हे सर्व तुम्हाला आठवले तर ते सर्वात मोठा बौद्ध सण ठरेल. भगवान बुद्धांनी सुरक्षेसाठी धागा बांधला, उपासकांनी काही भिक्षूंच्या हातावर धागा बांधला, तेव्हापासून हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, हा विषय होता बौद्धांनी RAKSHABANDHAN साजरे करावे किंवा नाही, किंवा RAKSHABANDHAN हे केव्हापासून सुरू झालेलं आहे आणि आपण आज हे सर्व सविस्तर माहिती करून घेतलेली आहे. जर तुम्हाला विषय आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.